बऱ्याच वेळी आपण उपीट करत असताना त्यामध्ये एकतर पाणी जास्त होते किंवा कमी होते. कधी आपल्याला एकदम छान असा मोकळा पण अगदी मऊसूत उपीट हवा असतो, त्यावेळी एकतर कोरडा होतो किंवा मग पाण्याचे प्रमाण जास्त होऊन एकदम पातळ शिऱ्यासारखा होतो. तुमच्याकडून जर कधी असं होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच आपला जो उपीट आहे तो अजिबात फसणार नाही आणि खायला सुद्धा एकदम मऊसूत आणि छान मोकळा मोकळा असा होईल. इथे बघा अगदी मोकळा उपीट झालेला आहे तरी सुद्धा हा घशामध्ये अजिबात अडकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर पातळ उपीट करायचं असेल त्यासाठी सुद्धा एक इथे छोटीशी टिप दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता उपीट बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. इथे एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा आहे. कांदा कापत असताना उपीटसाठी अगदी बारीक कांदा कापायचा आहे. आता एक वाटी इथं मी गरा घेतलेला आहे. हा जो गरा आहे तो अगदी जाड आहे. तुम्ही जर बारीक घेतला तरी देखील चालेल, पण बारीक जर घेतला तर त्यात पाण्याचे प्रमाण अगदी थोडेसे कमी घालायचे. इथे बारीक शेव घेतलेली आहे, एक लिंबू घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक हिरवी मिरची इथे कापून घेतलेली आहे, फोडणीसाठी जिरं घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धा चमचा, मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, उडदाची डाळ कापून बारीक एकदम धुवून स्वच्छ हिरवी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, इथं तेल घेतलेलं आहे आणि बारीक कापून इथे गाजर सुद्धा घेतलेला आहे. गाजर अगदी ऑप्शनल आहे, ते जर तुम्हाला आवडत असेल तरच वापरा, नाहीतर स्किप केलं तरीही देखील चालेल. आता इथे जे कढई आहे ते आपण गॅसवर तापत ठेवली होती. कढई थोडीशी छान गरम झाली की मग त्यामध्ये जो एक वाटी रवा आपण घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी करायची, म्हणजे हा जो रवा आहे तो आपल्याला अगदी रंग बदलेपर्यंत भाजायचा नाहीये, फक्त हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत, म्हणजेच अगोदर हलकासा गरम जर गरम झाला तर तो अगदी छान असा फुलतो आणि तेल टाकून आपण ज्यावेळी गरा भाजत असतो त्यावेळी आता इथे बघा सुरुवातीला अगदी असा जाड जाड असे गिठोळ्या झाल्यासारख्या वाटतात, परंतु जसं जसं तो गरा छान असा एकदम मस्त आतून भाजत जाईल तसं तसं अगदी मोकळा मोकळा होत जाईल. गरा भाजत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी ठेवायची आणि गरा बघा तुम्हाला पहिल्यापेक्षा इथं छान मस्त असा फुलल्यासारखा वाटत असेल त्यावेळी काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हा जो गरा आहे तो आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. गरा हा छान भाजलेला आहे पण त्याचा रंग हा अजिबात बदललेला नाही, हे मात्र आवर्जून लक्षात ठेवायचं. गरा भाजत असताना त्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, पण तो छान फुललाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता तो गरा काढून घेतल्यानंतर इथे बघा कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. इथे तेल घालत असताना मी दोन चमचे साधारणतः तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मगच त्यामध्ये पुढलं पुढचे फोडणीचं सामान घालायचं, म्हणजे ते जिरं. अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहरी छान तडतडली पाहिजे. आता जिरे घातल्यानंतर आपण इथे घालणार आहोत हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, हिरवी मिरची जी की बारीक कापून घेतली होती आणि नंतर त्यातच आपण इथे घालणार आहोत कांदा.
म्हणजेच अगोदर आपण जर हरभऱ्याची आणि उडदाची डाळ छान भाजून घेतली, त्याची फोडणी करून घेतली, तर मग ते अगदी कांदा भाजत असताना ते जळल्यासारखं होतं. त्यामुळे मग लगेच वरतून कांदा घालायचा आणि कांदा घातल्यानंतर वरतून कढीपत्त्याचे सात ते आठ पानं घालायची आणि हे जे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करत असताना याचा जो कांद्याचा रंग आहे तो अगदी आपल्याला गुलाबी होऊ द्यायचा. कांदा हा जास्त प्रमाणात परतून घ्यायचा नाही, जेणेकरून आपलं जे उपीट आहे ते अगदी छान बनलं पाहिजे. इथे बघा, कांदा हा खूप जास्त प्रमाणात परतलेला नाही, पण कांद्याचा रंग आहे तो आवर्जून बदललेला आहे. आता हे सगळं आपण अगदी मीडियम फ्लेमवर करून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं जे इथे फोडणी आहे ती अगदी छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला इथे कांद्याचा रंग सुद्धा दिसत असेल, कांद्याचा रंग बदललेला नाही, अगदी गुलाबी गुलाबी झालेला आहे, पण कांदा हा चांगला आपल्या परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपण भाजून घेतलेला गरा. हा गरा याच्यामध्ये घालून व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून आपला गरा जो आहे तो व्यवस्थित सगळ्या फोडणीमध्ये छान मिक्स होईल. आता यामध्येच गरा मिक्स करत असतानाच यामध्ये आपण घालायचं ते म्हणजे मीठ. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्या पाणी घातल्यानंतर जर मीठ घातलं आपण तर ते व्यवस्थित असं मिक्स होत नाही, म्हणजे कुठे खारट आणि कुठे नॉर्मल असं होतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस उपट करत असताना तुम्ही आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण गरा आणि पूर्ण फोडणी मिक्स करतो त्यावेळीच आपण याच्यामध्ये मीठ घालायचा. आता ही जी फोडणी आहे ती सगळी एकदम छान अगदी दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं, म्हणजेच पूर्ण जी फोडणी आहे ती आपली एकदम छान होते. आता यानंतर आपण इकडे दुसऱ्या बाजूला गरम पाणी करत ठेवलं होतं. एक वाटी गऱ्यासाठी इथे साधारणतः तीन वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण उपीट करत असतो त्यावेळी फोडणीमध्ये गरम पाणीच घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथे गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं, म्हणजेच आपलं जो उपीट आहे तो अगदी छान होता. आता मी यामध्ये वरतून गाजर घालून घेतलेला आहे आणि यानंतर राहिलेलं थोडं थोडं करून असं पाणी घातलं. बघा, इथे जो गरा आहे तो अगदी पटकन पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे अंगावरही उडत नाही आणि त्याच्या गिठोळ्या आहेत त्यासुद्धा जास्त घट्ट बनत नाही. आता थोडं थोडं करून पाणी घातल्यानंतर पूर्ण गिठोळ्या फोडून घ्यायच्या आणि एकदम छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही या स्टेजला बघत असाल, मस्त आपला छान असा एकदम मऊसूत उपीट आपला तुम्हाला तयार झालेला जवळपास दिसत आहे. आता सगळ्यात महत्त्वाची एक टीप म्हणजे आता जो हा उपीट आहे तो आपण पाणी टाकून छान मिक्स करून घेतल्यानंतर त्याला एक अगदी दोन मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. ही वाफ काढणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की ज्या यामुळे जो उपीट आहे तो एकतर मऊसूत बनतो, घशामध्ये अटकत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो उपीट आहे तो आतून एकदम छान शिजतो. कारण गरा आपण अगोदर भाजून घेतला होता, नंतर गरम पाणी घातलं होतं. आता ही तिसरी स्टेप म्हणजे आपलं जे गरा आहे तो अगदी छान होतो. इथे बघा, अगदी दोन मिनिटं आपण याची छान वाफ काढून घेतलेली आहे. आता आपला जो उपीट आहे तो अगदी छान मोकळा सळसळीत इथं तयार झालेला आहे.
तुम्हाला जर असा थोडासा पातळ हवा असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण आवर्जून इथे वाढवू शकता. पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. एक वाटी जर गरा असेल तर आपण तीन वाटी इथे पाणी वापरायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. आता छान पूर्ण मस्त सगळं उपीट मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर अर्धा लिंबू कापलेला आपण घालणार आहोत. मस्त याच्यात लिंबाचा रस जो आहे तो आपण व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस झाकण ठेवतो त्यावेळेस आपण लिंबाचा रस घालायचा नाही. ज्यावेळेस वाफ देऊन झाल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा, कारण वाफ अगोदर लिंबाचा रस घेतला आणि नंतर वाफ दिली तर जो उपीट आहे तो थोडासा कडवट लागतो. त्यामुळे वाफ देऊन झाल्यानंतर मग त्यावर लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालायची आणि छान असं मिक्स करायचं. इथे बघा आपला जो उपीट आहे अगदी आपल्याला पाहिजे तसा मस्त तयार झालेला आहे. जास्त जास्तच एकदम असा मोकळाही झालेला नाही आणि जास्तच असा पातळही झालेला नाही. हा एकदम मऊसूत असतो, म्हणजेच हा घशामध्ये सुद्धा अडकत नाही आणि खायला पण एकदम छान लागतो. आता हा जो उपीट आहे तो तुम्ही मस्त एका ताटामध्ये घ्यायचा आणि त्यात तुम्हाला आवडत असेल तर त्यावर छान बारीक शेव लिंबू पिळायचं आणि मस्त असा खायचा. इथे तुम्हाला एका ताटामध्ये उपीट दा काढून दाखवते. बघा किती छान आपला उपीट तयार झालेला आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा किंवा मग तुम्हाला ही रेसिपी आपली कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही लिंबू घालता तर त्यावेळी कशा पद्धतीने घालता हे सुद्धा मला नक्की सांगा. इथे बघा मस्त असा आपला गरमागरम छान उपीट तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.